नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज सकाळीच एक बातमी वाचलो, खरंच खूप वाईट वाटलं. खरंच ना, खरंच आमच्या शेतकऱ्यासोबत असं का घडतं? आज खरं पाहायला गेलं तर त्या बातमीमध्ये असं होतं की साधारणतः 200 एकर जमीन क्षेत्रावरली अद्रक उगलेली नाही. तर ते कशामुळे? तर कंपनीच्या खतामुळं. म्हणजे जे पोटॅश शेतकऱ्यांनी वापरलं होतं आपल्या शेतीसाठी, तर त्या पोटॅशमध्ये काहीतरी खराबी असल्यामुळे पूर्ण शेतकऱ्याची साधारणतः 200 एकर जमीन क्षेत्रावरली अद्रक उगलेली नाही. याचा अर्थच तुम्ही विचार करू शकता, 1 एकर अद्रकीचं उत्पादन घेण्यासाठी साधारणतः 1.5 ते 2 लाख रुपये खर्च आलेला आहे यावर्षी. तर तुम्ही विचार करा, 200 एकर जमीन क्षेत्रावरली ही अद्रक आहे. खरंच ना, किती अवघड असतं. आता काय करावं त्या शेतकऱ्यांनी, अशी परिस्थिती आहे. म्हणजेच आता म्हणी का खर्च भरून देतो, पण खर्च भरून दिल्यावर बी त्याचं उत्पादन आता त्या शेतकऱ्यांची पुन्हा लागवड होणार आहे का? त्यांना खरंच किती पैसे देऊन आता बेणं भेटणार आहे का अद्रकीचं? तर नाही. खूप पूर्ण शेतकऱ्यांचे हे वर्ष वाया गेलेले. साधारणतः तुम्ही सांगता 100-150 शेतकरी पूर्ण खर्च वाया गेलेला आहे आणि पूर्ण वर्ष त्याच्या अंगावरच बसलेलं आहे असं म्हणता येईल. तर असं शेतकऱ्यांसोबत घटना घडत आहे. आता शेतकऱ्यांनी नेमकं भरोसा तरी कोणावर करावा? शेतकऱ्यांना किती कारणांना तोंड द्यावं लागतं. काही वेळेस पाऊस येतो, काही वेळेस येत नाही आणि जसे तसे पिकं शेतकरी आणतो तर त्यांना असा त्राससुद्धा होतो. आता तुम्ही सांगा ना, काय चुकलं असेल त्या शेतकऱ्यांचं? शेतकऱ्यांनी आपलं पिकाचं चांगलं उत्पादन होण्यासाठी खतं वापरले का, याच्यामुळं आमचं उत्पादन चांगलं होईल आणि त्या खतामुळं शेतकऱ्याचं पूर्ण स्वप्नावर पाणी पडलं आहे. सांगा ना, काय करावं आता शेतकऱ्यांनी, भरोसा तरी कोणावर करावा?